करावं लागते. याची समस्या कशी निर्माण झाली की यांनी समजलं की नवीन टेक्नॉलॉजी आली, त्यांनी राखीपासून विटा बनवणं सुरू केल्या. त्याच्यानंतर सिमेंट वापरणं सुरू, सिमेंटमध्ये ही राख वापरायला लागली. आता ती लोक मागतात, पहिले फ्रीमध्ये घेऊन जा म्हणतो ते राख, आता भेटते का फ्रीमध्ये? आता सगळ्याला विकत घ्यायला लागते, कारण त्याच्यावर नवीन नवीन तंत्रज्ञानात शोध लागून राहिला. आणि त्यामुळे कळमेश्वरमध्ये एक निप्पॉन डेंड्रो नावाची कंपनी होती, जपानची कंपनी आहे. ती काय करायची, पाणी वापरलं की सोडून द्यायची नाल्यामध्ये. तर त्याच्यामुळे काय त्या गावातल्या बशी होत्या त्या नदी त्या बसायच्या आणि त्या सगळ्या त्यांच्या बिमाऱ्या सुरू झाल्या. लोकांच्या लक्षात आलं की आली कशी बिमारी जनावरावर. त्यावेळेस काय झालं, लक्षात आलं की हे जे सगळं आहे पाण्यामुळे होत आहे. तर त्यांनी प्रदूषण डिपार्टमेंटला त्याची तक्रार केली आणि तक्रार केल्यामुळे काय झालं, त्याची म्हणजे ती गेली मॅटमध्ये, म्हणजे त्या लवादाकडे, म्हणजे न्यायालयाकडे. आणि त्या लक्षात आलं की यामुळे सगळी ही बिमारी पडली. त्यावेळेस कंपनी ते पाणी स्वतःचं प्लॅन्ट शुद्ध केलं आणि ते शुद्ध करून ते प्लॅन्ट पाणी सोडायला लागलं. त्याच्यानंतर ते राख जी होती तीच एक समस्या होती. तर त्यांनी काय केलं की दुसऱ्याकडे कुठेतरी गड्डे कुठे राहायचे, त्या गड्ड्यामध्ये डम्पिंग करण्यासाठी त्यांनी सगळ्या ठेकेदारांना सांगितलं. पण लक्षात असं आलं की ते डंप केल्यानंतर त्याच्या त्या राखीमुळे इकडल्या विहिरीतलं पाणी हे प्रदूषित होत होतं. तशाच पुन्हा तक्रार झाली. मग आता समस्या तुम्हाला जिथे आपल्याला समस्या ही शोधाची जननी असते. एखादी समस्या आली समजा आपल्याला, समजा आपल्याला.